आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आता तलवारी देखील कॅश ऑन डिलिव्हरी मिळायला लागल्यात बरं का. विश्वास बसत नसेल, पण हे सत्य आहे. गुन्हेगार नेहमीच वेगवेगळ्या युक्त्या वापरून पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न करतात, परंतु पोलीस देखील त्यांचे हे प्रयत्न हाणून पाडतात. अशीच एक तलवार अमृतसर येथून दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी कॅश ऑन डिलिव्हरीसाठी जालन्यात आली. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर असलेल्या पद्मावती नगर बारवाले कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी सय्यद तौसिफ सय्यद शफीक वय 23 वर्ष याला ती पाठवली जाणार होती. परंतु स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांची अशा गुन्हेगारांवर नेहमीच नजर असते. त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करताना आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास जुना जालना post office मध्ये या तलवारीची कॅश ऑन डिलिव्हरी घेऊन बाहेर पडत असताना तौशिफला स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी छापा टाकून रंगेहात पकडले आहे.
आज दिनांक 9/12/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा येथे माहिती मिळाली की एक तलवार आणि एक तलवारीचं post office मध्ये पार्सल आल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक Shri Nopani sir, SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली एक LCBचे पथक तयार करून सदर माहितीची खात्री करण्यासाठी पाठवले असता सदर पार्सल कलेक्ट करणारा इसम सय्यद तौसिफ सय्यद शफीक वय 23 वर्ष राहणार चंदनझिरा या चमन येथे ताब्यात घेण्यात आले व त्याच्याकडून एक तलवार आणि एक खंजीर असे जप्त करण्यात आले. सदरचा प्रकार हा चंदनझिरा पोलीस स्टेशन कदीम हद्दीतील असल्यामुळे तेथे सदरील गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येत आहे.